अलख निरंजन, नवनाथाय नमः. नवनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी नवनाथांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमो आदेश. नंबर एक, आपल्या जीवनात कधी ना कधी अशी वेळ येते जेव्हा मन निराश होतं, मार्ग दिसत नाही. अशा वेळी आपल्याला आधार देतात navnath. हे navnath म्हणजे दत्तगुरूंचेच अंश असून त्यांच्या कृपेने असंख्य भक्तांच्या आयुष्यात चमत्कार घडले आहेत. नवनाथांची कृपा मिळवण्यासाठी मोठं साधन आवश्यक नाही, फक्त श्रद्धा, निष्ठा आणि मनापासूनची भक्ती पुरेशी आहे. त्यांनी स्वतः सांगितलं, जो मनापासून हाक मारतो त्याच्यापर्यंत आम्ही पोहोचतो. चला आता जाणून घेऊया त्यांच्या कृपेचा सोपा पण अत्यंत प्रभावी मार्ग. नंबर दोन, navnath म्हणजे मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, गहिनीनाथ, भरतरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ आणि चरपटीनाथ. हे नऊ महायोगी केवळ तपस्वी नव्हते, तर ते लोकहितासाठी अवतरलेले परमात्माचे अंश होते. त्यांनी दीनदुबळ्यांना आधार दिला, अंधश्रद्धा दूर केल्या आणि भक्तीचा खरा अर्थ दाखवला. नवनाथांनी शिकवलं की देव दूर कुठे नाही, तो आपल्या अंतःकरणातच आहे. त्यांच्या कृपेचा अनुभव मिळवण्यासाठी त्यांचं स्मरण, त्यांच्या नावाचा जप आणि त्यांच्या मार्गाने चालणं हेच सर्वात सोपं साधन आहे. नंबर तीन, नवनाथांची कृपा मिळवण्याचा पहिला आणि सोपा मार्ग म्हणजे त्यांच्या नावाचा जप. रोज सकाळी किंवा संध्याकाळी शांत मनाने ओम चैतन्य नवनाथाय नमः किंवा जय नवनाथाय नमः असा जप करा. हा जप मनाला स्थैर्य देतो आणि नवनाथांची ऊर्जा आपल्या भोवती निर्माण होते. सुरुवातीला जप साधा वाटेल, पण हळूहळू मनात आनंद आणि शांती वाढते, संकटात धैर्य मिळतं आणि मनातील नकारात्मकता नाहीशी होते. श्रद्धेने घेतलेला प्रत्येक उच्चार म्हणजे नवनाथांना केलेली हाक असते, जी ते नक्कीच ऐकतात. नंबर चार, नवनाथांनी शिकवलं की भक्ती म्हणजे फक्त पूजा नाही, तर कृतीतून व्यक्त होणारा प्रेमभाव आहे. म्हणून दुसरा मार्ग म्हणजे सेवा आणि दया. एखाद्या भुकेल्या माणसाला अन्न देणं, दुःखी व्यक्तीचं सांत्वन करणं, प्राण्यांना पाणी देणं हीच खरी नवनाथांची भक्ती. कारण त्यांनी सांगितलं, ज्या हृदयात दया आहे तिथेच आम्ही वास करतो. जेव्हा तुम्ही निस्वार्थपणे कोणासाठी काही करता तेव्हा त्या कृतीत navnath स्वतः कार्य करतात आणि तुमचं आयुष्य हळूहळू बदलून टाकतात. नंबर पाच, नवनाथांची कृपा मिळवण्यासाठी मन आणि जीवन शुद्ध ठेवणं आवश्यक आहे. खोटं बोलणं, मत्सर, द्वेष यांसारख्या दोषांपासून दूर राहा. जितकं मन शांत राहील तितकी कृपा लवकर जाणवेल. नवनाथ म्हणतात, पवित्र मनच देवाचं घर आहे. म्हणून रोज काही मिनिट ध्यान करा. डोळे मिटून नवनाथांचा चेहरा मनात आणा. त्यांच्या जयघोषात स्वतःला हरवा. काही काळाने तुम्हाला जाणवेल, आतून एक दिव्य शांती उमलते. तीच नवनाथांची कृपा आहे जी मनात झरतीये. नंबर सहा. अनेक भक्त विचारतात, मी रोज प्रार्थना करतो पण नवनाथांची कृपा का दिसत नाही? प्रत्यक्षात कृपा सदैव असते, पण आपण ती अनुभवण्याइतकं मन स्थिर ठेवू शकत नाही. जसं सूर्य नेहमी चमकत राहतो पण ढगांनी झाकला की दिसत नाही, तसा श्रद्धेचा अभाव कृपेचा प्रकाश लपवतो. विश्वास ठेवा, नवनाथ नेहमी तुमच्या जवळ आहेत. ते तुमच्या विचारांमध्ये, श्वासात आणि कर्मात आहेत. जेव्हा तुम्ही पूर्ण श्रद्धेने हाक मारता तेव्हा ते तुमचं रक्षण करतात. नंबर सात. नवनाथ चरित्र वाचन हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. नवनाथ भक्तिसार किंवा नवनाथ चरित्र ग्रंथ दररोज वाचला तर भक्तीची भावना वाढते. त्या कथा केवळ गोष्टी नाहीत तर साधकाला अंतर्बळ देतात. प्रत्येक अध्यायात एक शिकवण असते, संयम, करुणा आणि समर्पण. ज्याने हा ग्रंथ मनापासून वाचला त्याच्या आयुष्यात नवनाथ स्वतः मार्ग दाखवतात. अनुभवाने सिद्ध झाले आहे की वाचन करताना नवनाथांची शक्ती शब्दात उतरते आणि कृपेला थेट अनुभव देते. नंबर आठ. नवनाथ मंदिरात भेट देणं हे कृपेचे आणखी एक सुंदर माध्यम आहे. रेणुका मातेचे रेणापूर, कराडचं मच्छिंद्रनाथ मंदिर, नेवासाचं गहिनीनाथांचं स्थान आणि गोरक्षनाथांचं गोरखगड ही स्थळं दिव्य ऊर्जेने भरलेली आहेत. पण ज्या भक्तांना जाणं शक्य नाही त्यांनी घरात छोटं नवनाथांचं स्थान बनवावं. दररोज तिथे दिवा लावावा, फूल अर्पण करावे आणि जयघोष करावा. देव अंतराने नाही तर भावनेने जवळ येतो. मनापासून केलेला नमस्कार मंदिरापेक्षा शक्तिशाली असतो. नंबर नऊ. नवनाथांची कृपा म्हणजे निर्भयता. त्यांनी शिकवलं, जो भक्त भयावर विजय मिळवतो तोच आमच्या कृपेला पात्र ठरतो. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी नवनाथ माझ्यासोबत आहेत हा विश्वास ठेवा. हा विचारच तुमचं संरक्षण करतो. संकटे आले तरी घाबरू नका, कारण तीच नवनाथांची परीक्षा असते. ते फक्त पाहतात की तुम्ही तुमचा विश्वास टिकवता का. ज्याने श्रद्धा सोडली नाही त्याचं नशीब नवनाथ स्वतः घडवतात. नंबर दहा. नवनाथांची कृपा केवळ जागृत भक्तालाच नाही तर निष्पट मनालाही मिळते. अनेक भक्तांना ते स्वप्नात दर्शन देतात, कधी एखाद्या संकेताद्वारे संवाद करतात. अशा वेळी भीती न बाळगता त्यांचे आभार माना. हेच त्यांच्या प्रेमाचं रूप असतं. शांततेत काही क्षण घालवा आणि त्या दर्शनाचा अर्थ जाणून घ्या. तो क्षण तुमचं आयुष्य बदलू शकतो, कारण नवनाथ दर्शन म्हणजेच कृपेचं जिवंत रूप आहे, जे भक्ताच्या मनात सदैव वास करतं.
नंबर अकरा. नवनाथांची कृपा मिळवण्याचा अत्यंत परिणामकारक मार्ग म्हणजे संकट काळात शरणागती. जेव्हा सर्व प्रयत्न निष्फळ ठरतात तेव्हा फक्त म्हणा जय navnath आणि मन रिकामं ठेवा. त्या क्षणी navnath स्वतः पुढे येतात. त्यांची कृपा शब्दात सांगता येत नाही, ती जाणवते. एक अज्ञात शक्ती आपलं रक्षण करते. मन शांत होतं आणि समस्या आपोआप सुटू लागतात. हीच खरी शरणागतीची शक्ती आहे. जिथे अहंकार नाही तिथे navnath स्वतः उपस्थित राहतात. नंबर बारा. नवनाथांना मोठा यज्ञ, दान किंवा दिखाव्याची अपेक्षा नाही. ते मनातील भक्ती पाहतात. म्हणून रोज सकाळी उठल्यावर त्यांचा जय जयकार करा. दिवस संपल्यावर नमस्कार करा. एवढ्यानेच आयुष्यात स्थैर्य येते. त्यांचा जप करत दिवसाची सुरुवात म्हणजेच दिवसाभराचं संरक्षण. navnath भक्ताला कधीही एकटं ठेवत नाहीत. त्यांच्या नावात इतकी ऊर्जा आहे की ती नकारात्मक शक्तींना दूर ठेवते. म्हणून श्रद्धेने दररोज त्यांचा जप करा आणि अनुभव घ्या त्यांच्या कृपेचा. नंबर तेरा. नवनाथांची खरी कृपा म्हणजे आत्मज्ञान. त्यांनी सांगितलं, जो स्वतःला ओळखतो तोच आम्हाला ओळखतो. त्यामुळे रोज स्वतःकडे बघा. आपल्या कृती, विचार, शब्द शुद्ध आहेत का? navnath मार्ग आत्मपरीक्षणाचा आहे. आपण जेव्हा स्वतःतील दोष ओळखून त्यावर विजय मिळवतो तेव्हा navnath प्रसन्न होतात. त्यांनी नेहमी सांगितलं, भक्ती म्हणजे बाह्य पूजा नव्हे, ती अंतःकरणाची निर्मळता आहे. ज्यांचं मन निर्मळ त्याच्यावर कृपेचा झरा अखंड वाहतो. नंबर चौदा. नवनाथांची कृपा अनुभवायची असेल तर सातत्य ठेवा. भक्ती एक दिवसात फळ देत नाही, ती आयुष्यभराचं साधन आहे. जसं बी पेरल्यावर झाड वाढायला वेळ लागतो, तसं श्रद्धा वाढल्यावर कृपेचं झाड फुलतं. दररोजचा जप, सेवा आणि नम्रता ही त्याची खंत आहेत. हळूहळू लक्षात येतं, अडथळे सुटतायत, मन प्रसन्न होतंय आणि नवनाथांची उपस्थिती जवळ जाणवते. हाच तो क्षण जेव्हा देव तुमच्यातूनच कार्य करतो. नंबर पंधरा. शेवटी लक्षात ठेवा, navnath हे कुठेतरी दूरचे देव नाहीत, ते प्रत्येक भक्ताच्या श्वासात आहेत. ते संकटात धीर देतात, दुःखात आधार देतात आणि यशात नम्रता शिकवतात. म्हणून आजपासून एक संकल्प करा, रोज श्रद्धेने जय navnath म्हणा, मनात दया आणि सत्य ठेवा. जेव्हा तुमचं मन शुद्ध आणि शांत होईल तेव्हा कृपेचा दरवाजा आपोआप उघडेल. नवनाथांची कृपा सदैव तुमच्यावर राहो, हीच खरी भक्तीची पराकाष्ठा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत. अलख निरंजन.